नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. sarvajanik bandhakam vibhag याची PROVISIONAL MERIT LIST जी आहे ते उपलब्ध झालेली आहे. ते आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पोस्ट वाईज ज्या मेरिट लिस्ट आहे त्या वेबसाईटवर अपलोड होत आहे. ही बघा, ज्युनियर इंजिनियर इलेक्ट्रिकलची PROVISIONAL MERIT LIST आहे. बघा, यामध्ये त्यांनी सर्व डिटेल दिलेला आहे. तुमचे मार्क्स दिलेले आहेत. तुम्ही जर हे ज्युनियर इंजिनियर इलेक्ट्रिकलची जर लिस्ट, PROVISIONAL MERIT LIST जर चेक केली नसेल तर चेक करा. ही आहे ज्युनियर आर्किटेक्टची PROVISIONAL MERIT LIST. हळूहळू सर्व पदांच्या ज्या लिस्ट आहे त्या वेबसाईटवर अपलोड होतील. नंतर बघा, ही आहे असिस्टंट ज्युनियर आर्किटेक्टची PROVISIONAL MERIT LIST. त्यांनी या तीन पोस्टच्या junior engineer electrical, junior architect आणि असिस्टंट ज्युनियर आर्किटेक्ट या तिन्ही पोस्टच्या PROVISIONAL MERIT LIST त्यांनी वेबसाईटवर अपलोड केलेल्या आहे. हळूहळू बाकी पोस्टच्या लिस्ट पण ते वेबसाईटवर अपलोड करतील. अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.